पवित्र श्रावण महिना शेवटच्या सोमवार असल्यानं श्री द्वारकेश्वर महादेव मंदिरात मान्यवरांच्या हस्ते महाआरती. नवापूर मुख्याधिकारी, सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील नागरिकांच्या हस्ते आरती. नवापूर शहरातील प्रसिद्ध श्री द्वारकेश्वर महादेव मंदिरात श्रावण महिन्यातील पवित्र श्रावण मासानिमित्तानं दर सोमवारी विविध धार्मिक महोत्सवांचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री द्वारकेश्वर महादेवाच्या पिंडीला विविध सजावट करत दर सोमवारी मान्यवरांच्या हस्ते आरतीचं आयोजन करण्यात येत होतं. याच अनुषंगानं दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी संध्याकाळी 7 वाजता श्री द्वारकेश्वर महादेवाच्या पिंडीला उमाशंकर व गणपती बाप्पांच्या स्वरूपात शृंगार करण्यात आले होते. अत्यंत भक्तिमय वातावरण निर्माण झाल्यानं देवाधिदेव महादेवाचं दर्शन घेत धार्मिक विधी पार पडला. श्री द्वारकेश्वर महादेवाच्या आरतीला नवापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री मयूर पाटील, आईसाहेब सुनंदाताई गुलाब पाटील, माजी नगरसेविका सुशीलाताई आहेर, सामाजिक कार्यकर्ते जितेंद्रभाऊ आहिरे, प्रजापती समाज अध्यक्ष जितूभाऊ प्रजापती, भाजपा युवा जिल्हाध्यक्ष कुणालभाऊ दुसाने, धर्मेशभाऊ प्रजापती आदी मान्यवरांच्या हस्ते भगवान महादेवाची सपत्नीक आरती केली. श्री द्वारकेश्वर महादेव मंदिर सेवा समिती व रुद्रग्रुपतर्फे मान्यवरांना भगवान शिवलिंगांची प्रतिमा भेट देऊन यथोचित सत्कार करण्यात आला होता. यावेळी नवापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी उपस्थित भाविक भक्तांना साबुदाणा खिचडी व केळी प्रसाद वाटप करण्यात आले होते. श्री द्वारकेश्वर महादेव मंदिर सेवा समिती व रुद्रग्रुपतर्फेचे सदस्य संदीप पाटील, दर्शन पाटील, भूषण राजेश पाटील, दुर्गेश पाटील, विकी मरसाळे, विशाल पाटील, पंकज पाटील, अक्षय पाटील, आशिष पाटील, स्वयं पाटील, जिग्नेश काठियावाडी, प्रवीण चौधरी, केतन पाटील, सोनू चौधरी, नितेश काठियावाडी, विशाल मुडावदकर, राकेश भोई, वीर मराठे, सागर धोडिया, उत्कर्ष राणा, हिमांशू पाटील, मनोज चौधरी, नाना सोळंकी यांच्यासह भाविक भक्त, श्री द्वारकेश्वर महादेव मंदिर महिला मंडळ व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महादेव मंदिर समिती तसेच रुद्र ग्रुप यांच्यातर्फे आज आम्हा सर्वांना, त्याच्यात माझ्या मातोश्री आलेले आहे आणि बाकी निमंत्रित मान्यवरांना आज आरतीचा मान मिळाला, त्याबद्दल मी समितीचे आभार मानतो. आणि खरोखरच अतिशय छान निसर्गरम्य अशा वातावरणात आणि आपण बघतोय प्रचंड संख्येने लोक इथे जमलेले आहे, अतिशय श्रद्धेने इथे लोक जमले आणि द्वारकेश्वर महादेव मंदिर समितीमार्फत अतिशय सुरेख असं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि प्रसादाची व्यवस्था. त्याच्यामुळे त्यांनी हे जे कार्य केले आणि आपण बघतो आता लवकरच सगळ्यांच्या लाडक्या बाप्पाचे आगमन होणार आहे. त्यानिमित्ताने समितीमार्फत आणि आमचं चालू आहे की आपल्या नवापुरात पर्यावरणपूरक असे गणपती बाप्पाची कशी प्रतिष्ठापना करता येईल या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहे. तरी आज सर्वांना मान दिला आणि माझ्या आई साहेब या आरतीसाठी स्पेशल मालेगावहून आलेले आहे. त्याच्यामुळे त्यांनाही खरोखरच खूप आनंद झाला. त्याच्यामुळे द्वारकेश्वर समितीचे आणि रुद्रा ग्रुपचे मी आभार मानतो. धन्यवाद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंतवाणी, नवापूर, चिंचपाडा.